पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक दावा केलेला आहे की आज घडीला देशामध्ये कुठल्याही आघाडीची गरज नाही.
मला असं वाटतं पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे विसरलेले दिसतात की त्यांनीच आता 26-27 पक्ष ज्याचं नगरसेवकसुद्धा निवडून नाही आले अशा लोकांची बैठक घेतली आणि त्याला NDA म्हटलेलं आहे. आणि अटलजींचंही सरकार आलं होतं, NDA म्हणून आलं होतं. तुमचंही सरकार आलं, NDA म्हणून आलेलं आहे. आणि म्हणून आता याला तर मला असं वाटतं की ही त्यांची प्रवृत्ती, स्वतःचं काम झालं की हे NDA पण गुंडाळून ठेवायचं, पुन्हा अडचणीत आलं की NDA काढायचं. आणि म्हणून हे त्यांचं मत असू शकतं. या देशात ज्या ज्या वेळेस परिवर्तन झालं, मग विश्वनाथ प्रताप सिंगांपासून असेल, जनता लाट असेल, हे सगळे आघाडीचे सरकार आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीसुद्धा ज्या ज्या वेळेस सत्तेवर आली NDA म्हणून आलेली आहे. आतासुद्धा एक एक दोन दोन पक्षाचे खासदार त्यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं हे फक्त सांगण्याच्या गोष्टी आहेत. ज्या पद्धतीनं आघाडी एकत्र होते इंडिया, आणि म्हणून त्या पद्धतीनं हे सांगण्याचा प्रयत्न आहे. भारतीय जनता पार्टी तरी कुठे स्वतःच्या याच्यावर आहे, करावं भारतीय जनता पार्टी सांगून टाकावं आम्ही एकटे लढतो, NDA नाही आहे, होईल काय व्हायचं ते.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.